हाय हॅलो नमस्कार, मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. तर तुम्हाला माहीतच असेल आज होतं माझ्या धनुचं ॲन्युअल फंक्शन डे. तर त्याच्यासाठी आम्हाला जायचं होतं आणि 3 तास तरी आम्हाला बाहेरच थांबावं लागणार होतं. अर्धा तास जायला म्हणजे 4 तास तरी आम्ही बाहेरच थांबणार होतो. त्याच्यासाठी म्हटलं प्रिपरेशन करावी, आधीच बॅग वगैरे भरून घ्यावी. लहान मूल सोबत असलं ना की पहिल्यांदा लागतं ते पाणी आणि थोडाफार खाऊ. आता <laughs> नाचून नाचून धनुषला भूक लागेल, मग छोटासा खाऊ म्हणून म्हटलं ह्यांना की कुरकुरे आणा, त्यासाठी क्रीमची बिस्किट पण आणा, तेवढाच तो त्याच्यामध्ये दंग होईल आणि शांत बसेल म्हणून. मग सकाळी उठल्यानंतर नावरावर करायला घेतली. अजून धनुषची आंघोळ बाकी होती, माझी आंघोळ झाली होती, हे धनुषला आंघोळ घालणार होते. तोपर्यंत म्हटलं जे काय आहे ना आपलं काम ते करायला घ्यावं. आणि सकाळी सकाळी धनुष TV लावून बसला होता आणि आम्ही घरामध्ये ना कुरकुरे आणायचे जास्त अवॉइड करतोय, कारण धनुषला दिसले ना की किती पण खात बसतो. रात्री 2-3 पुडे खाऊन घेतले आणि सकाळी उठल्यानंतरनं पण पारोशा अंगानेच खायला घेतलं होतं ना, ब्रश पण केला नव्हता, तसंच खायला घेतलं होतं. आणि TV बघत बघत मस्त खायचं पण चाललं होतं. हे म्हटले होते की मी धनुषला आंघोळ घालतो, तोपर्यंत म्हटलं त्याचे कपडे वगैरे घ्यावेत. जी ड्रेपरी दिली होती ना ती तिथंच त्यांना चेंज करून परत द्यायची होती, म्हणजे डान्स झाल्याच्या नंतरनं त्याच्यासाठी एक्स्ट्रा ड्रेस घेऊन बोलवलं होतं. मग ते भरून घेतलं आणि मग मला असं वाटलं की जेव्हा उठावं लागेल ना तिथून, की जेव्हा धनुषचा डान्स होईल त्यावेळेस कपडे कुठं हातात घेऊन जाणार, मग त्याच्यासाठी मी सेपरेट पिशवी घेतली आणि पाण्याच्या बॉटल पण सोबत होत्या. एखादी जर लीक झाली तर सगळे कपडे ओले झाले असते. सेपरेट पिशवीत मग ते भरून ठेवलं, त्याच्यामुळे मला ना खरंच खूप सोपं गेलं सगळं करायला तिथं गेल्यानंतरनं पण. आणि ह्यांनी तोपर्यंत धनुषला आंघोळ वगैरे घालून दिली, मग मी त्याचं आवरायला घेतलं. कालच आम्ही रात्री हा ड्रेस घालून बघितला होता, एकदम छान व्यवस्थित बसत होता. आणि धनुषला ना तो कधी घालेल असं झालं होतं की म्हणून त्याने लवकर आंघोळ वगैरे आवरली आणि मग लगेच आवरायला घेतला. आणि एवढा खुश झाला होता ना की त्याच्यासारखं आत्तापर्यंत मी एवढं खुश कोणीच बघितलं नसेल. आणि एवढा त्याला कॉन्फिडन्स आहे ना, खरंच माणसाला त्याच्या लाईफमध्ये ना भरपूर कॉन्फिडन्स हवा असं मला वाटतं. धनुच आवरून घेतलं छान असं आणि मग जास्त वेळ न घालवता मग मी माझं आवरलं. मी तर फक्त 5 मिनटातच आवरलं असेल, नाहीतर म्हटलं उगाच परत चिडचिड होईल. टायमिंग दिलं होतं त्या टायमिंगपर्यंत पोचायचंच होतं आणि फर्स्ट टाईम होतं हे, त्यामुळे एवढा काही अनुभव नव्हता की वेळेत जावं असं वगैरे काय. तरी पण म्हटलं नको थोडा पण लेट व्हायला, म्हणून आम्ही वेळेतच इथं पोहोचलो. आमच्या प्रवासाला सुरुवात झाली आणि अशी हिरवगार झाडं बघत बघत प्रवास करायचा म्हणलं ना तर खूप भारी वाटतं. हा जो एरिया आहे ना एवढा शांत आणि मस्त वाटलं ना मला, अक्षरशः मला धायरीतली आठवण झाली. कारण धायरीमध्ये जो रोड होता ना त्याच्या सेम असं दोन्ही साईडला पण हिरवीगार झाडं होती. भले तिथे पाण्याचा प्रॉब्लेम भरपूर होता, पण झाडं एवढी हिरवीगार होती ना, उन्हाळ्यात खूप छान वाटायचं किंवा पावसाळ्यात तर खूपच छान वाटायचं.
फायनली आम्ही आमच्या लोकेशनला पोचलो. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या इथं गदी माडगुळकर म्हणून एक नाट्यगृह आहे, त्याच्यामध्ये धनुचं गॅदरिंग होतं आणि खरंच खूप प्राऊड फील होतं की एवढ्या छोट्या स्कूलमधून पण मुलांसाठी एवढं मोठं स्टेज अवेलेबल करून दिलं, मुलांचा कॉन्फिडन्स वाढवला. त्याच्यामुळे ह्या गोष्टी बघण्यासाठी खूप भारी वाटत होत्या आणि बसण्यासाठी पण छान अशी जागा होती. आणि आम्ही तर ना गेल्या गेल्या पहिल्यांदाच पुढं बसून घेतलं, जेणेकरून आम्हाला धनुषचे छान छान व्हिडिओज कॅप्चर करायचे होते किंवा त्याला आम्हाला नाचताना बघायचं होतं. आणि हा पहिलाच एक्सपिरियन्स पण खूप छान वाटलं. बरेच जण यायचे बाकी होते, पण आम्ही आधीच पोचलो होतो. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झालं आणि त्याच्यानंतर मग विद्येची देवता असणारी सरस्वती देवीपासून कार्यक्रमाची सुरुवात झाली.
Hot cross buns, hot cross buns, one a penny, two a penny, hot cross buns. If you have no daughter, give them to your son. One a penny, two a penny, hot.
आपल्या घरामध्ये एक जरी लहान मुलं असेल ना तरी पण आपण कंटाळतो दिवसभर. आपण एकट्याने सांभाळायचं म्हटलं तर हे तर शिक्षक फक्त 2-3 आहेत आणि एवढ्या मुलांना हँडल करतात आणि ते पण एकदम इझीमध्ये. आपण घरामध्ये एवढ्या इझीमध्ये आपण एका बाळाला हँडल करू शकत नाही. आणि खरंच खूप प्राऊड फील होतं ह्या टीचरांवरती की म्हणजे एकदम छोटी छोटी मुलं होती बरं का. ही आता जून महिन्यातच ह्यांचं ॲडमिशन झालेलं आहे काही लहान मुलांचं नर्सरीमध्ये, तरी पण ते ना अजिबात रडले नाहीत. म्हणजे एवढा मोठा स्टेज त्यांच्यासाठी त्यांनी हे करून दिला होता आणि एवढ्या मोठ्या स्टेजवरती ही मुलं चिटुकली नाचत होती, इतक्या कॉन्फिडन्सने नाचत होती ना की तुम्ही तर बघताच आहे किती कॉन्फिडन्स होता मुलांमध्ये. आणि धनुषला तर आम्हाला वाटत नव्हतं की एवढा छान डान्स करत असेल, पण त्यानं ना खूपच छान कोऑपरेट केलं आणि इतका मस्त डान्स करत होता ना. आम्ही घरी आलो, सकाळी काय मी जेवण बनवलं नव्हतं, मग येतानाच इडली पार्सल आणली होती. इडलीचा पोटभर जेवण केलं आणि मग संध्याकाळी मस्त असं गरमागरम चहा आणि त्याच्यासोबत टोस्ट खाल्ले. आणि आज सगळं धनुच्या आवडीचं करायचं असं ठरवलं होतं, म्हणून त्याला चोकोस खायला खूप आवडतात म्हणून चोकोस आणि दूध खायला दिलं. आम्ही चहा टोस्ट खाऊन घेतला आणि तो हट्ट करत होता केक खाण्यासाठी. आणि तुम्ही कधी खाल्लाय का असा केक? मला तर हा असला केक खूप आवडतो कधी कधी खायला. आईस केक घेतलं तर धनुषला आईस्क्रीम खायचं होतं, मग त्यासाठी आईस्क्रीम न घेता आम्ही केक घेऊनच घरी आलो. आणि संध्याकाळचं ना बाहेर एवढी आता मस्त थंडगार हवा सुटते ना, असं वाटतं की बाहेरच थांबावं, घरातच यायला नको अजिबात. असा संपवला मी आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.